अकोल्यातील ख्रिश्चन कॉलनी आज भक्तिमय वातावरणात उजळली. बेथेल सेव्हियर्स अलायन्स चर्चतर्फे गृहसणाच्या निमित्ताने सायंकाळी प्रकाश फेरीचे आयोजन करण्यात आले. माझे घर हे प्रार्थनेचे घर होईल या संदेशासह श्रद्धा, भक्ती आणि एकतेचा संगम या प्रसंगी दिसून आला. अकोल्यातील ख्रिश्चन कॉलनी या विदर्भातील एकमेव ख्रिश्चन वस्तीत मंगळवारी संध्याकाळी भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालं. बेथेल सेव्हियर्स अलायन्स चर्चतर्फे गृहसणाच्या पार्श्वभूमीवर आयोजित प्रकाश फेरीने संपूर्ण परिसर उजळून निघाला. माझे घर हे प्रार्थनेचे घर होईल या ध्येयवाक्यासह सुरू झालेल्या या उत्सवाला परिसरातील सर्व आबालवृद्धांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रकाश फेरीचे नेतृत्व रेव्हरंड निलेश अघमकर, सचिव सरला मेश्रामकर, खजिनदार अरविंद बिरपॉल आणि सदस्य राजेश ठाकूर, अजय वर्मा, जस्टिन मेश्रामकर यांनी केले. फेरी दरम्यान श्रद्धाळूंनी भक्तिगीते सादर करत प्रत्येक घरात भेट देत कुटुंबियांसाठी प्रार्थना केली. गृहसणाच्या निमित्ताने दहा ते सोळा नोव्हेंबर या कालावधीत चर्चमध्ये दररोज सायंकाळी आत्मिक प्रार्थना सभा होणार आहे. या सभांमध्ये धार्मिक मार्गदर्शनासह सामाजिक एकतेचा संदेश दिला जाणार आहे. गृहसणाचा समारोप तेवीस नोव्हेंबर रोजी हंगामाच्या सणाने होणार असून चर्च सदस्यांनी आणलेल्या वस्तूंचा लिलाव करून मिळणारा निधी चर्चच्या विकासासाठी वापरला जाणार आहे. श्रद्धा, सेवा आणि ऐक्याचा संदेश देणारा हा सण अकोल्यात धार्मिक सौहार्दाचे प्रतीक ठरला आहे.